नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडा रोमॅन्टिक, रोमॅन्टिक आहे बर का. काही जणांना लय राग येईन आता, बुडाला मिरच्या लागतील काही जणांच्या. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फक्त शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. जर नाही काही जणांच्या बुडाला आग लागली, मिरच्या लागल्या, मुंगळे लागतील, मुंग्या लागतील बुडाला काही जणांच्या हा व्हिडिओ पाहिल्यावर. म्हणून म्हणतो तुम्ही एकदा पहा की त्याच्या बुडाला काऊन मुंग्या लागतील हे तुम्हाला समजन आणि तुम्ही ठरवसान खरं आहे बुवा, यायच्या बुडाला मुंग्या खरंच लागणारच यायनं सांगितलं. काय आहे ना, साधी सोपी गोष्ट आहे बरं का, साधी सोपी गोष्ट आहे. आपल्या घरच्या अवलादीला, आपल्या अवलादीला, आपल्या लेकरा बाळायला नीट मार्गदर्शन करण्यात आपण अक्षम आहे. सक्षम नाही, अक्षम. आपण कमी पडू राहिलो संस्कार करण्यात. प्रत्येक घरचा मायबाप कमी पडू राहिलाय. नाही तर विचार करा, खोटं नाही बोलणार. कमी पडू राहिलेत मायबाप. माई पोरीला संस्कार करण्यात कमी पडू राहिल्यात, बाप पोरायकड ध्यान देण्यात कमी पडू राहिलेत. सगळा बट्ट्या बोळ होत चाललाय आणि याचे दुष्परिणाम घडू राहिलेत. ते आपल्याला समजायला पाहिजे की दुष्परिणाम का घडू राहिलेत, काऊन घडू राहिलेत आणि त्याचे जिम्मेदार मी म्हणतो अखेरपर्यंत आणि शेवटच्या पॉइंट पर्यंत पालक मंडळी. मुलं नाही बरं का, मुलं त्याचे दोषी नाहीत. कारण मुलाचं काम हे एक वल्ल्या गाऱ्यासारखं, चिखलासारखं असतंय. लेकराचं काम चिखलासारखं. तुम्ही त्या चिखलाला जसं वळण देसान तसं ते वळण. चिखलाचा बैल बनवा, चिखलाचं जनावर बनवा, चिखलाचा माणूस बनवा, चिखलाचं झाड बनवा, तुम्ही त्याला जे जे वळण देसान तसं होईन. चिखलाचं तुम्ही जनावर गाय वासरू बनवू शकता, चिखलाचा तुम्ही घोडं गाढव बनवू शकता, चिखलाचा तुम्ही देव बनवू शकता. तुम्ही जे वळण लावसान ते तुमच्या तशा तशा प्रकारे घडन. म्हणून म्हणतो आपण कमी पडू राहिलो बुवा. कसे कमी पडू राहिलो? डायरेक्टच सांगून टाकतो कसे कमी पडू राहिलो. आपल्याला का लेकरू झालं, पोरग झालं, बारादी दणक्याची आनंद असतो ना हो मनात कोणाच्या बी, कोणाच्या मनात आनंद. पोरग झालं, घ्या पेढे, साखरपान, डफड लावून, बँजो लावून, आनंदी आनंद सगळीकडं आनंद व्यक्त करता तुम्ही. पण जेवढा लेकरं झाल्यावर आनंद व्यक्त केला जातोय, तेवढं लेकराला वळणीत आणायला बी तितकाच कस लावला पाहिजे, कस, आणि त्याच्यावर लावले पाहिजे निकस. पण आपण नाही. काय होतंय कधी कधी, तुम्हाला एक छोटस उदाहरण सांगतो. तुम्हाला पोरगी झाली, पोरगी झाली की लगेच तुमची बहीण म्हणते की ही पोरगी मी करणार आहे.
有人，
बरोबर आहे, तिचा हक्क आहे तुमच्यावर बहिणीचा. ती म्हणणारच आहे की माया पोराला ही पोरगी करणारच आहे. बरं, एकच बहीण असली तर ते ठीक आहे, पण दोन तीन असल्या तेव्हा त्या प्रत्येक जण म्हणते मी करणार आहे, ती म्हणते मी करणार आहे. बहिणी बहिणीतच झगडा, प्रेमाचा झगडा बरं, असा डायरेक्ट डायरेक्ट झगडा नसतो प्रेमाचा. मी करणार आणि ती म्हणते मी करणार आहे. आपण म्हणतो ठीक आहे, पाहून घेऊ. लेकरू लहानचं मोठं होतंय, मोठं होत होत शाळात जाणे, गुबगुबीत मस्त. आपण त्याच्यावर तोपर्यंत त्याचा बंधा लाड पुरवतो बरं का, प्रेमाचा बी लाड पुरवतो आणि त्याला कसा कसा वळणाचा क्रम लावायचा आहे हे बी आपण करतो. पण लेकरं मग थोडे मोठे व्हायला लागतात, मोठे व्हायला लागतात लेकरं. 10व्या 11व्या वर्गात, 12व्या वर्गात जाती पोरगी, मग 12व्या वर्गात. आणि मग तिथून थोडं काही बदल व्हायला लागते. बदल आपल्यात बी ना आपल्या लेकरात बी बदल व्हायला लागते. पोरगी जर शिक का पाऊल वाकडं पडलं असं समजतं का लेकरं की बा मायबापाला समजत नाही? अहो, मायबापाला पहिलं सिग्नल पडतो, पहिला सिग्नल मायबापाला भेटतो की आपल्या लेकराचा वाईट पाऊल पडू राहिलंय.
有人，
पण आपण त्याला अनदेखा करतो, आपण त्याच्या नजरअंदाज करतो, आपण त्याला पाहत नाही, आपण त्याला ओळखत नाही. लेकरू आपलंच हे, जाऊ दे, आज नाही उद्या सुधरण, नजर अंदाज करतो. आणि इतकुशी गोष्ट असली ना एवढी होऊन जाती. मग काय असतं, 12वी झाली ना भाऊ, 12वी हो ना हो, पण ते 11वी 12वी 10वी जे ते वय असतं एक ट्रॅक बदलायचं.
चांगल्या रस्त्याकडे जायचंय, वाईट रस्त्याकडे जायचंय, हे वय असतंय. भरपूरसे लेकरं, घरचं वातावरण चांगलं आहे ना, घरच्याचं जास्त टॉर्चर आहे ना, बाबू हेच कर, बाबू तेच कर, ज्याला वळण लावलं ते लागतं बरं वळण, ते चांगल्या वळणावर बी जातेत. पण काहीला एकदा कासरा सोडून दिला ना की उधळते, मग उधळते, मग नांदी लागतेत लेकरं, पोरं पोरी नांदी लागतेत. मग बॉयफ्रेंड याला बी गर्लफ्रेंड. पोराचं काय हो, पोराचं थोडं धकून जातं, ते मुंज्या हिंडला चालतंय. पोराचं काय नाही, गर्लफ्रेंडनं त्याच्या ढुंगावर दोन लाता बी मारल्या आणि ते तसं राहिलं तर ते बदगं तसं हिंडन. पण पोरीचं जर सग भानगड आहे पा, पोरगी बॉयफ्रेंड चाललंय हिंडणं, त्यानं जर जर सकाळी झालं ना तर बदनामी होऊन जाते हो, मायबापाची बदनामी होती आणि सगळीच गोष्टीची बदनामी होती. म्हणून आपण वेळेवर, वेळेचं ध्यान ठेवून, वेळेचं भान ठेवून त्या लेकराचं लगेच हात पिवळे करून टाकायचे, त्याचं लग्न करून टाकायचं, पोरीचं लग्न करून टाकायचं. लग्न तीनदा तीनदा म्हणतो, वेळेचं भान ठेवून पोरीसारख्या नाजूक गोष्टीचं, नाजूक वस्तूचं, काचासारखी गोष्ट आहे ती, एकदा तडा खाल्ला की फुटली, तिचं वेळेवर लग्न करून द्या. बरोबर आहे. पण आता एक पालकायचं एक नवीन फॅड तयार झालंय. हवा सुटली, हवा, त्यांना आवाज बरोबर येणार नाही, हवा आहे. पण पालकायचं एक फॅड तयार झालं. आले पायाला पाहुणे, पाहुणे जर का पायाला आले की नवरदेव न आपले न सॉरी नवरीचा बाप, नवरदेवाचा बाप जर आला तर नवरीचा बाप लगे बुरजावर जाऊन बसतो, बुरजावर वर, आणि तिथून चौकशा करतो, काय करतंय पोरगण अमुकन तमुक. लय मोठा, आता तुम्हाला अनुभव आहे बरं का त्या गोष्टीचा, सगळं माझ्या तोंडून ऐकून घेऊ नका, तुम्हाला बी त्या गोष्टीचा अनुभव आहे. पोराच्या बाबतीत इतकं बिकट झालंय, पोरं असे किती हिंडून राहिलेत आणि पोरं हिंडून राहिले तर पोरी बी काय तुमच्या मनात काय वय किती उराले, उप्पर उराल्या पोरी उप्पर, दोन दोन लेकराचं पण दोन दोन लेकराचं वय पोरीचं निघून चाललंय, पण अजून मायबाप लग्न करेनात, नाही करून राहिले मायबाप लग्न. येऊ दे म्हणते साहेब, साहेबा संगच लग्न करायचं म्हणते साहेबाच. पोरीला चांगला नोकरीवाला देऊ, बंगल्यावाला देऊ, गाड्या बंगले वावा 10-10 20-20 एकर वावर असा पाहिजे म्हणते आपल्याला पोरगा. पोरीचा बाप म्हणतो बरं का.
पोरीला वाटतंय कोणता बी आला तर आपण करूनच टाकू. पण पोरीचा बाप, पोराचा बाप बारीक जातो तिथं आणि यो पोरीचा बाप म्हणतो, "ह्यो खरंच बारीक आहे काय कोणू." त्याला म्हणजे स्थानच नाही, जागाच नाही पोरीच्या बापाला, पोराच्या बापाला. पोराच्या बापाला स्थानच नाही त्या पोरीच्या बापाच्या घरी. जर त्याच्या मनाजोगं वाटलं, पोरीच्या बापाच्या जर सगमन रुतलं, तर मग बसा बसा, पोहे गिहे सगळं. पण त्याचं मन रुतलं नाही की तो चहा गिहा झाला की म्हणतो, "जरा मला बाहेर काम आहे जरा अर्जंट." लटकच फोन लावतो कानाला, "हा हा, येतो येतो, 5 मिनिटात येतो, हे जरा पाहुणे आहे, म्हणून जरा टाइम लागू राहिला, नाही तर मी येतो." त्याला फोनही येईल नसतो आणि काही नसतो, पण तो लटकच, "हो आलो आलो, 5 मिनिटात आलो, फक्त एकदा हे पाहुणे गेले ना की मी लगेच लगेच येतो." आपल्याला बी वाटतं बाया लय फोन येऊ राहिलेत बाबा, आपण बी उठा. आणि पोराचा बाप उठतो आणि बिचारा निघतो. आणि पोरीचं सांग, ठीक आहे ठीक आहे, सांगतो तुम्हाला. पोरी उपर होऊ राहिल्या, त्या पोरीचे नोकरीवाला, नोकरीवाला, नोकरीवाला आणि बंगल्यावाला आणि घोड्यावाला आणि जोड्यावाला पाहू पाहू. आणि आता त्याचं प्रतीक म्हणून काय निघू राहिलं, त्याच्यातून काय निघू राहिलं त्या गोष्टीतून? आता त्याच्यातून काय प्रतीक निघू राहिलं बरं? काय प्रतीक निघू राहिलं? पोरीचं भलंच करायचंय, साहेबालाच द्यायची, डॉक्टरलाच द्यायची, तहसीलदाराला द्यायची, प्रतीक काय? तसे काही स्थळ येईनात, नोकऱ्या गिकुऱ्या सगळ्या जळाल्या, पोरं खुलेआम हिंडू राहिले, बेरोजगार झाले आणि नोकऱ्या येतील कुठून? कंपनीत सगळं जनता पोरं कंपन्या लागी. बापाच्या लय आशा वाढल्या, लय आशा वाढल्या पोरीच्या बापाच्या. ते म्हणते, पोरगी मला करायचं तर भलंच, पोरगी तहसीलदाराला देईन, साहेबाला देईन. लय साहेब पाहू राहिले आणि साहेब आता या जगात साहेब भेटेना. आताच्या टायमाला हल्लीच्या घडीला साहेब भेटेना. सगळे साहेबाचे वय निघून गेले, नोकऱ्या धंदे नाही. लय पोर आता लय जमाना बंदा कंपन्या लागी लागला, कंपन्या लागी लागला. पण आपल्याला कंपनीतल्या पोराला पोरगी द्यायचीच नाही. हे बंद्या मायबापाचं म्हणणं झालं की कंपनीवाल्याला द्यायची नाही, आपण पोलिसाला देऊ, तहसीलदाराला देऊ, कलेक्टरला देऊ, आमदाराला देऊ, खासदाराला, मंत्र्याला देऊ. यायला भेटू द्या म्हणा मंत्री. हा, मी सांगेले की मुंग्या लागतीन बरं, मुंग्या लागतीन बुडाला, द्या म्हणा मंत्र्याला द्यायची पोरगी. आणि मग लेकरू काय करतंय? वय राहतं ना भाऊ ते वय, एक वय असतं बा कोणत्या गोष्टीचं, त्या वयात त्या मोसममध्ये जर गोष्ट घडली तर चांगली असती. पोरी वाट पाहत्यात, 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 वाट पाहत्यात.
भुर भुर मग भुर. त्याच्यासाठी एक नॉर्मल बरं का, एक नॉर्मल म्हणून तुम्हाला सांगतो. अरे माय रडती नंतर बरं मग, अरे माय रडती पदराला धरून, माय रडती पदराला धरून, अहो ती आसव गाळून, माय रडती ती आसव गाळून, अन लाडाची पोरगी तुई गेली व पळून, अन लाडाची पोरगी तुई गेली व पळून, अन बाप रडतोय धोतराला धरून. धोतर असलं तर, चड्डी असली तर मग रुमाल नाविलाज. आणि बाप रडतोय धोतराला धरून, अरे आसव गाळून, आणि त्याची लाडाची चिमणी गेली ग पळून. मग लाडाची चिमणी त्याची गेली रे पळून. बहीण म्हणत होती, माया घरी दे, तो पोर नोकरीला नाही नोकरीला, तुया घरी कोण देतय, कोण हुंगतय तुला? बहिणीला म्हणतो, कोण हुंगन तुला? पोरगी चांगल्या घरी देतो, साहेबाला देतो, दे साहेबाला दे पोरगी साहेबाला. अरे पळून गेली नाही पाहिला वळून, रातोरात. अरे गेली पळून नाही पाहिला वळून, अन लाडाची चिमणी तुई गेली रे उडून. ब्रुर. अन लाडाची चिमणी तुई गेली रे उडून. भाऊबंद, भावजाया, घरातले मोठे माणसं, गल्लीतले शेजारी पाजारी म्हणायचे, पोरगी उपर झाली, करा बाबा लग्न हिचं. मग नाही नाही, नोकरीला देतो नोकरीवाल्याला, जवई असा ठसनचा, एकुलता एक, वावर शिवर, गाडी बंगले, एकच नंबर, एक नंबर ठिकाणी पोरगी मला द्यायची. चाल दे. अरे नको धरू, अरे नको आता रडू पदराला धरून, अरे नको आता रडू धोतराला धरून, अन लाडाची चिमणी तुई गेली रे पळून. लागतीन बरं, मुंग्या लागतीन, मुंग्या मिरच्या लागतीन. या अशा गोष्टी भो पळून जाऊ राहिल्यात, पळून. वय चाललं ना निघून, कवरक तुमच्या घरी पाणी भरन ते लेकी बाळी. अरे वय हे, तुमचं लग्न कधी झालतं तुम्ही दिमाखात घ्या, तुमचं लग्न कधी झालतं आणि आता पोरीचे वय काय झाले तर कवरक पाहता साहेब, द्या ना त्या लेकराचे पिवळे हात करून.
काय तुम्ही भले माणसं हो. मग बोलणं जर तुम्हाला टोचलं असेल तर मला अवश्य तोंडावर बोला, तोंडावर कमेंट करा आणि तोंडावर बोला. तुम्ही रॉंग सांगू राहिले म्हणा, सांगा. हा, जळतंय बरं का मन म्हणून सांगतो. हे नाही तर काही गरज नाही बोलायची. काय गरज आहे हो? तुम्ही माणसं, मी माणसं, तुम्ही तुमच्या मनचे मालक, मी आपल्या मनचं मालक. पण पुरी चालल्या ना, अरे लाज वाटू द्यायला पाहिजे ना माणसाला. सगळी इज्जत आबरू पुरी घालू राहिल्या ना, आपण कुठंतरी कमी पडलो म्हणून या गोष्टी घडू राहिल्यात. आता सगळ्या पालकांनी ध्यानात धरायला पाहिजे. पण साहेबा सुहेबाच्या नादी लागू नका भाऊ. साहेब पाहून जर बंगल्यावाल्याला पोरगी द्यासान तर बंगलावाला बंद्या दारूत घालन, बंगला बंदा बंगला दारूत घालन, कारण पुढचं कोणी पाहिलं नाही. आजचं तुम्ही पाहू राहिला, उद्या सगळं उदास होईल. पण एखादा जिदबाज जर गरीबाचा पोरगा सापडला, कंपनीतला का अशानं जर सापडला, तर ते उद्या बंगला बाई बांधू शकतोय, तुमच्या पोरीला सुखात बी ठेवू शकतोय. तर तेवढं काम फक्त तुम्ही एकदा ध्यान देऊन करा. मही काही तुमच्यावर बळजबरी नाही, तुमच्या पोरीचा मालक काही मी नाही, तुम्ही तुमच्या पोरीचे मालक आहे. तुम्हाला काय करायचं तर करा. तुम्ही जर चांगल्या ठिकाणी द्यायची वाट पाहत असाल आणि पळून गेली तर मला काय फरक पडणार आहे? पण लेकरं, एक लेकरू जर पळून गेलं तर दुसऱ्या पोरीला खसलत लागती. तुमची जाऊ द्या, ज्याची गेली ना, ज्याची गेली ना पळून जाऊ द्या, त्याचं नाक गेलं आपल्याला गरज नाही. पण त्याची पळून गेली, पण आपल्या लेकरावर ते संस्कार पडतेत की शेजारच्याची पोरगी पळून गेली, महा बाप बी महा अजून लग्न करेना, मग मी बी एखादा गुतवते. हे असं वातावरण बदलत चालतंय. म्हणून म्हणतो, ज्याची गेली ते जाऊ दे, राग येऊ देऊ नका. तुमची गेली असेल तर राग येऊ देऊ नका, पण दुसऱ्याला तशी कीड लागू नये म्हणून सांगणं चाललं की बा आपण पालक मंडळीनं कमी पडता कामा नये. टायमावर त्या लेकराला टायमावर वळणीवर आणणं महत्वाचं आहे.